जेव्हा पंकजाताईंना समाजाची गरज असते किंवा त्या अडचणीत असतात, तेव्हा त्या gopinathmunde साहेबांच्या नावावर भावनिक साद घालून लोकांना एकत्र करतात आणि गरज संपली की पंकजाताई एखाद्या आंतरराष्ट्रीय नेत्याप्रमाणे समाजालाच बौद्धिक डोस देतात. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एका पोस्टच्या माध्यमातून राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडेंवर असे एक ना एक धक्कादायक आरोप करण्यात आले. विशेष म्हणजे हे आरोप त्यांच्याच एका समर्थकांकडून करण्यात आले आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही पोस्ट रोखठोक आणि वास्तविक आहे असं म्हणत सर्वांच्याच मनातील भावना मांडल्याबद्दल, पोस्ट केल्याबद्दल त्या पोस्ट करणाऱ्याचं कौतुकही केलं जात आहे. मंत्री पंकजा मुंडेंना जाब विचारत त्यांच्या कित्येक समर्थकांकडून ही पोस्ट सध्या वाऱ्यासारखी व्हायरल केली जाते. व्हायरल पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय, पंकजा मुंडेंवर केलेले आरोप खरंच सत्य आहेत काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. पंकजाताई आणि त्यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं राजकारण या शीर्षकाखाली एका अन्यायग्रस्त ओबीसी बांधवानं लिहिलेली ती पोस्ट नेमकी काय आहे ते सुरुवातीला पाहूयात. तर पोस्टमध्ये सांगितल्याप्रमाणे जेव्हा ताईंना समाजाची गरज असते किंवा त्या अडचणीत असतात, तेव्हा ताई gopinathmunde साहेबांच्या नावावर भावनिक साद घालून लोकांना एकत्र करतात आणि ताईंची गरज संपली किंवा अडचण दूर झाली की ताई एखाद्या आंतरराष्ट्रीय नेत्या टाईप समाजाला बौद्धिक डोस देतात. पंकजाताई परळीत पराभूत झाल्या. त्यांना भाजपनं विधान परिषदही जवळपास 5 वर्ष दिली नाही. त्यांनी राज्याच्या राजकारणातूनच डोकं बाजूला काढलं. एवढंच काय तर बीड जिल्ह्यातही त्या कमीच फिरकल्या आणि अचानक ताईंना लोकसभेचे वेध लागले. तिकीट मिळालं, पुन्हा ताईंनी समाजाला भावनिक साथ घातली. ताई बीड लोकसभेत 6,000 पराभूत झाल्या. त्याला कारणीभूत मनोज जरांगेंनी पेरलेला टोकाचा जातीवाद आणि आपल्याच लोकांशी 5 वर्ष ताईंचा तुटलेला संपर्क ही कारणं होती. जेव्हा ओबीसींचा किल्ला छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर लढत होते तेव्हा ताईंनी लांबूनही त्यांना पाठिंबा दिला नाही. तरीही ताईंना लोकसभेत ओबीसी लोकांनी भरभरून मतं दिली. पण ज्या लोकांची नाराजी आपल्यावर असू नये असं ताईंना वाटत होतं, ज्यांनी ताईंना गावबंदी केली अशा लोकांनी मतदान तर सोडाच, पण पराभूत झाल्यावर ताईंवर घाण भाषेत अश्लील शेरेबाजी केली. ताई पराभूत झाल्यानंतर आता त्यांच्याकडे गमावण्यासारखं काहीच नव्हतं, पक्षही काही देईल याची शक्यता नव्हती. मग ताई साहेबांना ओबीसी आठवले आणि त्यांनी लक्ष्मण हाके या सामान्य प्राध्यापकाने ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी लढलेल्या लढ्याला आधी एक ट्विट करून आणि नंतर त्यांची भेट घेऊन पाठिंबा दिला. त्यानंतर लगेच ताईंना विधान परिषदेची आमदारकी दिली. याचा फायदा आधी भाजपला निवडणुकीत आणि नंतर पंकजाताईंना कॅबिनेट मंत्रीपद मिळण्यात झाला. फक्त विधानसभेत निवडून आलेल्या लोकांनाच मंत्रीपद असा तिन्ही पक्षांचा निकष असतानाही केवळ आणि केवळ ओबीसींच्या प्रखर पाठिंबाचा जनाधार केंद्रीय नेतृत्वाला दिसल्यानं सगळे निकष बाजूला सारून ताईंना राज्यात कॅबिनेट मंत्रीपद दिलं गेलं.
या कॅबिनेट मंत्रिपदानंतर ओबीसींसाठी ताई कुठे आहेत? सगळ्या समाजाचा नेता होण्याआधी ताईंनी जे लोक त्यांच्यासाठी जीव देतात त्यांचा तरी नेता झालं पाहिजे. जेव्हा न्यायासाठी ओबीसी रस्त्यावर उतरतात तेव्हा त्यांना धीर न देता आपल्याच मंत्रिपदाच्या जोरावर त्यांनाच कानपिचक्या देण्यात ताईंना काय मोठेपणा वाटतो देव जाणो. पंकजाताईंपेक्षा गोपीचंद पडळकर लाख पटीनं बरे, कारण ज्या जालन्याच्या ताई पालकमंत्री आहेत त्या जालन्याच्या भोकरदनमध्ये कैलास बोराडेला जेव्हा गरम सळईच्या डागण्या दिल्या गेल्या तेव्हा पडळकरांनी जोरदारपणे तो प्रश्न विधानसभेत तर मांडलाच, पण त्यापुढे जाऊन त्यांनी तो प्रश्न मीडियात मांडला. पण ताई ज्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत त्या पालकमंत्री असतानाही आरोपी अटक का नाही झाले, त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई का झाली नाही? कैलास बोराडेंच्या जीवाचे काही बरे वाईट झाले असते तर मग काय? सुरेश धसांनी जेव्हापासून निवडणूक झाली तेव्हापासून कसलाही दोष नसताना पंकजाताईंवर खालच्या शब्दात टीका केली, बदल्याच्या भावनेने उट्टे काढले, त्यावर तर ताई एक शब्दही बोलल्या नाही. पण याच धसांच्या खोक्या या कार्यकर्त्यानं दिलीप ढाकणे यांचे 8 दात पाडले, त्यांच्या मुलाचा पाय मोडून टाकला, त्यांच्यावरच पोक्सो अंतर्गत खोटा गुन्हा दाखल केला गेला. यावर अख्खं शिरूर ढाकणे कुटुंबियांसाठी ओबीसींनी बंद केलं, पण ताईंनी त्या कुटुंबांची साधी विचारपूसही केली नाही. पंकजाताई सगळ्या समाजाच्या नेता होणार आहेत, पण मग त्या निवडून येण्यासाठी काय पुण्यातून निवडणूक लढणार आहेत का? त्यांच्या लोकांना असं जनावरागत डागण्या देणं काय, दात पाडणं काय, किंवा त्यांची कसलीही फिर्याद कुणी घेत नाही, घेतली तर अटक होत नाही आणि वरून त्यांच्यावरच पोक्सो सारख्या खोट्या केसेस दाखल होतात, तरीही ताई लक्ष देत नाहीत. मग असं म्हटल्यास ताईंनी बीड जिल्हा सोडून बाहेरून राजकारण करण्याची तयारी केलेली दिसते आणि ताईंसारख्या सुसंस्कृत नेत्यांसाठी तेच योग्य असेल. एक अन्यायग्रस्त ओबीसी बांधव ही अशा आशयाची व्हायरल झालेली ही पोस्ट असून त्यात अतिशय खोचक पद्धतीनं पंकजा मुंडेंवर टीका केलेली दिसते आणि काही वास्तववादी प्रश्न देखील विचारले. या पोस्टचं समर्थन करत अनेक मुंडे समर्थकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. सर्वच ओबीसी समाजाच्या मनात या भावना आहेत असं म्हणत काहींनी थेट पंकजा मुंडेंना टॅग करत जाब विचारलाय. बीड जिल्हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. माझा समाज माझी लेकरं म्हणणाऱ्या पंकजाताई प्रत्येक दसरा मेळाव्यात म्हणतात माझ्या ऊसतोड मजुरांच्या हातातील कोयता मला बंद करायचा आहे, पण त्यांनी आजपर्यंत तरी याबाबत काही पुढाकार घेतलेला दिसत नाही. पंकजाताई संकटात असतात तेव्हा त्यांना समाज आठवतो आणि जेव्हा त्या सुखात असतात तेव्हा त्यांना मीपणा आठवतो. गोपीनाथराव मुंडे साहेब पुन्हा होणे नाही. ओबीसी बांधवांची वेडी आशा पंकजाताई. ताईंच्या राजकारणाची ही शेवटची टर्म असेल, त्यांना मतदारसंघही नाही आणि परत विधान परिषदही मिळणार नाही. परळी मतदारसंघात खूप वाईट अनुभव आहे त्यांच्याबद्दल. ताईंनी वैद्यनाथ कारखाना बंद पाडला तेव्हापासून ताई मनातून उतरल्या, अशा एक ना अनेक असंख्य अशा प्रतिक्रिया सध्या त्या पोस्टवर पाहायला मिळतात. स्वर्गीय santoshdeshmukh यांच्या घरी भेट न देण्याचं कारण कायदा व सुव्यवस्था असेलही, परंतु परळीतील महादेव मुंडे खून प्रकरण, शिरूरमधील मारहाण झालेल्या ढाकणे पिता पुत्रांची भेट आणि नुकतीच केज तालुक्यात धनंजय नागरगोजे या शिक्षकानं संस्थाचालकांवर आरोप करून केलेली आत्महत्या, या वंजारी समाजातील पीडितांच्या प्रकरणामध्येही ताईंनी काय ठोस भूमिका घेतली आहे असा सवाल आता विचारला जातोय. आणि महत्वाचं म्हणजे समाजातील शोषित, पीडित आणि वंचित लोकच पंकजा मुंडेंना डोक्यावर घेऊन नाचतात. पोटा पाण्याचा, पैशाचा कसलाही विचार न करता काट्या कुट्याचा रस्ता तुडवीत दरवर्षी पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याला हजेरी लावतात. पण पंकजा मुंडेंनी आजपर्यंत समाजाला काय दिलं हा संशोधनाचा विषय असल्याचं बोललं जात आहे. मध्यंतरी पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत म्हटलं होतं की मला ओबीसींचा नेता व्हायचं नाहीये, मला जातीपातीच्या पलीकडे जाऊन पूर्ण समाजाचं नेतृत्व करायचं आहे. त्यांचा हा अतिशय चांगला असा व्यापक दृष्टिकोन त्यांच्या समर्थकांना कदाचित पटलेला दिसत नाहीये, म्हणूनच आता ते व्यक्त होताना दिसतायत. पण तरीही कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या भावनांचा पंकजा मुंडे गांभीर्याने विचार करतील का? कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर केलेले हे आरोप तुम्हाला कितपत खरे वाटतं? यावर तुमच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत? कमेंट्स मधून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.